नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. आजच्या व्हिडिओद्वारे आपण माहिती नसलेली कुलदेवता कशी व कोणाकडून माहिती करून घ्यावी, तसेच वर्षभरामध्ये कुलदेवतेच्या कोणत्या गोष्टी कराव्यात हे जाणून घेऊयात. यातून तुम्हाला आपल्या कुलदेवतेची उपासना कशी करावी याचीही माहिती मिळेल. तेव्हा हा व्हिडिओ संपूर्ण पहा व कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. कुलदैवत व कुलदेवी आणि कुलदेवता या सर्व एकच असतात का वेगवेगळ्या, यासाठी आपल्या कुळाचा कुळवृत्तांत जाणून घेणं फार महत्त्वाचं ठरतं. त्यासाठी नक्की कोणकोणत्या गोष्टी विचारात घ्याव्या लागतात याची माहिती मी तुम्हाला देते. पहिली गोष्ट आहे कुलदैवत आणि गोत्र शोधणं. त्यासाठी काय करावं? प्रथम आपले भाऊबंद शोधावे. त्यांचे कुलदैवत जे असते तेच आपले कुलदैवत असते. हजार पिढ्या बदलल्या तरी कुलदैवत बदलत नाही. त्याकरता आपल्या मूळ गावात जावं, तेथे कुणीतरी आपल्या आडनावाचं गोत्राचं नक्की असतंच. त्यांचे कुलदैवत जे असते तेच आपले कुलदैवत असते. याशिवाय आपल्या गावाच्या जवळपास जे तीर्थक्षेत्र असेल तेथील उपाध्यायांकडे जर आपण गेलो तर पूर्वजांच्या नोंदी सापडतात. उदाहरणार्थ पूर्वी प्रत्येक पिढीत एकतरी जण नारायण नागबली करायचा. त्यावेळी त्यांच्या पूर्वजांच्या नोंदी, गोत्र, कुलदैवत त्र्यंबकेश्वर येथे नोंद आहेत. इतर ठिकाणी वेळ घालवण्यापेक्षा नाशिक, त्र्यंबकेश्वर येथे जाऊन चौकशी करावी. पूर्वजांची सात आठ पिढ्यांची नावेसुद्धा त्यांच्या चोपडीमध्ये म्हणजे त्यांच्या नोंदणीमध्ये नक्की सापडून जातात. मूळ गावातील उपाध्याय, गुरुजी यांना देखील जाऊन तुम्ही विचारू शकतात. आजकाल सर्व माहिती तयार हवी असते, चौकशी मात्र कुणीच करत नाही. भाऊबंद, नातेवाईक यांच्याशी प्रेमाचे संबंध ठेवत नाही. त्यामुळे मग पुढे जाऊन अशा अडचणी उभ्या राहतात की समजा आपल्या घरामध्ये आपल्या मुलीचं लग्न ठरलंय किंवा मुलाचं लग्न करायचा आपण विचार करतोय आणि लग्नकार्य म्हटल्यावर साहजिक आहे देवकार्य करणं आलंच. त्यामध्ये आपल्या कुलदेवीचा कुळाचार करणं, मानपान करणं किंवा आपल्या कुळाचे जे स्वामी असतात त्यांचाही मानपान करणं फार आवश्यक असतं. त्यासाठी आपल्याला त्यांच्या मूळ ठिकाणी जाऊन दर्शन घ्यावं लागतं. जागरण गोंधळ म्हणा किंवा दिवट्या म्हणा त्या आपल्याला कराव्या लागतात. जसं लग्नकार्य म्हटलं की पहिला मान गणपती बाप्पांना, त्यानंतर आपल्या कुळाचे स्वामी आणि कुळाची स्वामिनी. तर मग माहिती नसल्यामुळे काय होतं, साहजिक आपण ते देवकार्य काही करत नाही आणि आत्ताच्या आधुनिक पिढीनुसार आपण विचार करायला लागतो की अरे आता असं काही नाही राहिलं किंवा एवढं बघण्याची काही गरज नाही, फक्त गणपती बाप्पांचा काय मानपान आहे तेवढा आपण करूया किंवा पत्रिकेमध्ये गणपती बाप्पांचा फोटो छापूया आणि आपण लग्न करून टाकूया. पण पुढे जाऊन नातेसंबंधांमध्ये जे काही प्रॉब्लेम उभे राहतात किंवा नातेसंबंध टिकतच नाहीत तर त्याचं हे सुद्धा मूळ कारण असू शकतं. त्यामुळे ही काही अवघड गोष्ट नाही आहे. तुम्ही जर थोडीफार चौकशी केली, त्यासाठी थोडेसे कष्ट घेतले तर नक्कीच तुम्हाला कुळस्वामी कुळस्वामिनी सापडणं काही अवघड ठरणार नाही.
जुन्या पिढीतील एखादी व्यक्ती सर्व माहिती देऊ शकते, पण त्यांनासुद्धा आजकाल कोणी विचारत नाही आणि त्यातल्या त्यात बरेच जण आपलं मूळ गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी स्थायिक होतात, त्यामुळे सुद्धा अडचणी खूप जास्त वाढून जातात. माणसानं कुठेही गेलं तरी आपली जी जमीन आहे किंवा आपली जी पाळंमुळं आहे ती विसरता कामा नये असं म्हणतात, तर ते यासाठीच, कारण मूळ गावाशी संबंधित अनेक गोष्टी आपल्याशी जोडल्या गेलेल्या असतात किंवा तिथूनच आपली जडणघडण झालेली असते. त्यामुळे त्या भागाला किंवा त्या मुळाला अजिबात विसरायचं नाही. अधूनमधून तिथे जात येत राहायचं, म्हणजे तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आपल्या पारंपरिकतेला धरून आहेत त्या नक्की माहिती होतील. आता मी तुम्हाला कुलदेवतेची उपासना कशी करायची याबद्दलची माहिती सांगते. बघा, आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मामध्ये जलद प्रगती होते. कुलदेवता या शब्दाचा अर्थ काय होतो? कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती म्हणजे कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे आपली कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव असे म्हटले जाते आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेली उपासना होती, म्हणजे त्यांनी कुलदेवतेची काय उपासना केली होती तीही मी तुम्हाला सांगते. कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवी होती. तिची मनोभावे उपासना करून तिच्या कृपेने त्यांनी हे साध्य केले. कुलदेवतेच्या उपासनेचे महत्त्व बघा, शीघ्र ईश्वर प्राप्तीसाठी आपण ज्या देवतेची उपासना करणे आवश्यक असते त्याच देवतेच्या कुळामध्ये ईश्वर आपल्याला जन्माला घालतो. म्हणून आपल्या कुलदेवतेचा जप प्रतिदिन न्यूनतम म्हणजे कमीत कमी एक ते दोन तास आणि जास्तीत जास्त सतत करावा. समजा आपली कुलदेवी महालक्ष्मी देवी आहे तर श्री महालक्ष्मी देवे नमः असा नामजप करावा. विवाहित महिलांनी सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा. ब्रह्मांडामध्ये असलेली सर्व तत्वे पिंडामध्ये आली की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, भगवान शिवशंकर आणि श्री गणपती यासारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडामध्ये असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे आणि त्या सर्वांची तीस टक्क्यांपर्यंत वाढ करण्याचे सामर्थ्य केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्यामुळे तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही.
ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा. समजा कुलदेवता ठाऊक नसली तर काय करावं? आपल्याला आपली कुलदेवता माहितीच नाहीये तर आपण श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारे कुणीतरी नक्कीच भेटते किंवा स्वप्नामध्ये आपल्याला दृष्टांत भेटतो. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारे कोणीतरी नक्कीच भेटते किंवा आपल्याला स्वप्नामध्ये का होईना काहीतरी दृष्टांत नक्कीच भेटतो. बघा, श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडेसे लांबवावे. म्हणजेच काय, आपण कसं म्हणायचं, श्री कुलदेवताय नमः अशा पद्धतीने आपण तो उच्चार केला पाहिजे. यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन या तत्वाचा लाभ आपल्या सर्वांनाच होतो. चैत्र नवरात्री असो किंवा शारदीय नवरात्री, या नवरात्र काळामध्ये आपण दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा अर्चा करतो. देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा किंवा देवी आपल्यावर प्रसन्न व्हावी हाच आपला त्यामागचा उद्देश असतो. ज्यांना आपली कुलदेवता माहिती असते तर ते सुद्धा नवरात्र काळामध्ये नऊ दिवसासाठी घट बसवतात, त्याचबरोबर अखंड दिवा लावतात, कन्यापूजन, होम हवन या सगळ्या गोष्टी त्यामध्येच येतात. तर या सर्व गोष्टींना एक शब्द आहे बघा, जो आपण नवरात्र काळामध्ये अवश्य ऐकतो, तर तो शब्द म्हणजे कुलधर्म कुळाचार. हा कुलधर्म कुळाचार नेमका कसा केला जातो किंवा त्याचा सविस्तर असा अर्थ काय होतो तेही मी तुम्हाला सांगते. बघा, गुरुकुलामध्ये राहून सज्ञान झालेल्या मानवास जीवन कृतार्थ करण्यासाठी ऋषीजनांनी ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिगुणात्मक शक्तीला देवदेवता व उपास्य देवता म्हणून इहलोकी अवतार घेण्यास प्रार्थना केली. तेव्हा इहलोकामध्ये मानवाला विद्या, संपत्ती व संतती यांचे सुखसमाधान घराण्यामध्ये व कुटुंबात चिरकाल वास करत राहावे व ते प्राप्त करण्याचे सामर्थ्य मानवाला प्राप्त व्हावे म्हणून कुलदेवता म्हणजेच कुलस्वामी आणि कुलस्वामिनी यांचे यथाविधी पूजन उपासना करण्याची सुरुवात झाली. आजपर्यंत आपल्या समाजामध्ये अनेक कुटुंबीय आपल्या घराण्यातील कुलदेवतांचे कुळधर्म कुळाचार पिढ्यानपिढ्या करीत आले आहेत. कुळाची रक्षक देवता म्हणजेच कुलदेवता. सध्या वडिलोपार्जित कुलदेवतेचे पूजन प्रत्येक कुटुंबात चालत आलेले आहे. आपल्या समाजात नव्वद टक्के कुटुंबांची कुलदेवता भैरी भवानी किंवा भैरी भगवती आहे. आपल्याकडे कुलदेवतेची जी उपासना आहे ती प्रकृती आणि पुरुषाची म्हणजेच शिव आणि शक्तीची आहे. त्याशिवाय त्याला पूर्णत्वच येत नाही. ज्या घराण्याची कुलस्वामिनी नाशिक वणी येथील सप्तशृंगी म्हणजेच महासरस्वती भगवती असून त्या पीठाचा कुलस्वामी श्री कालभैरव आहे. शिव आणि शक्ती पूजनाने पूजावृद्धी होते आणि भरभराटसुद्धा होते.
कुलदेवतेचं पूजन नक्की कसं करावं? आपापल्या घराण्यापरत्वे प्रत्येकाने आपापल्या कुलदेवतेची ओळख झाल्यावर म्हणजेच आपली कुलदेवी कोणती आहे, आपल्या कुळाचे स्वामी कोणते आहे ते एकदा माहिती झालं तर भक्तिभावनेने कुलधर्म कुळाचार करण्यासाठी त्यांची योग्य प्रतीके म्हणजे टाक किंवा मूर्ती जाणकारांकडून तयार करून घ्याव्यात. तुम्हाला सोनारांकडून सुद्धा ते तयार करून घेता येईल. मूर्ती भरीव असावी. मूर्ती सोने, चांदी, पितळ या धातूंपैकी कोणत्याही एका धातूची बनवली तरीही चालेल. काही कुलदेवतेच्या मानाने असोल नारळ म्हणजेच शेंडी असलेला नारळ शेंडी आपल्याकडे करून देव्हाऱ्यामध्ये ठेवण्याची पद्धत आहे. त्यावर हिरवा काठाचा खण घडी करून ठेवावा. तर काही तांब्याच्या धातूपासून बनवलेल्या तांब्यावर सोललेला नारळ ठेवून त्याचीच कुलदेवता म्हणून पूजा करतात. म्हणजे एकतर तुम्ही काय करू शकता, एक पाण्याने भरलेला आणि शेंड्या असलेला नारळ त्याची शेंडी आपल्याकडे करून आणि त्या नारळाला तुम्ही हिरव्या काठाचा खण गुंडाळून सुद्धा असा आडवा करून ठेवू शकता. किंवा मग आपण जो मंगल कलश स्थापन करतो ना तसा मंगल कलश कुलदेवता म्हणून स्थापन केला तरीही चालेल. जोपर्यंत तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे मग तिचा टाक त्यामुळे तुम्हाला बनवणं शक्य होत नाही आहे की माहितीच नाही मग नक्की कोणत्या देवाचा आपण तो टाक बनवायचा किंवा कोणती मूर्ती आपण घ्यायची, तर तोपर्यंत तुम्ही मंगल कलश ठेवू शकता, हीच आपली कुलदेवी आहे म्हणून. आणि एकदा की तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे ते माहिती झालं की तिच्या नावाने किंवा तिचंच ते प्रतीक आहे म्हणून तिच्या शेजारी तुम्ही तो मंगल कलश नक्की ठेवू शकतात. बघा, आपल्याला देव्हाऱ्यामध्ये कुलदेवतेची स्थापना गुरुजनांकडून शास्त्रशुद्ध पद्धतीने करून घ्यायची असते किंवा घरच्या घरीसुद्धा आपण ती करू शकतो. फक्त योग्य ते मंत्र किंवा कुलदेवतेचा मंत्र आपल्याला माहिती असायला हवा. पंचामृत अभिषेक करताना श्रीसूक्त अभिषेक करण्यास सांगावे. नैवेद्य समर्पणानंतर देवीची ओटी भरावी. ताटामध्ये श्रीफळ, काठ असलेला खण घडी करून ठेवावा. तीन ओंजळी गहू किंवा तांदूळ ठेवावेत. हळदी कुंकू साखर यांच्या तीन पुड्या ठेवाव्यात. दोन विड्याची पानं, सुपारी आणि सव्वा रुपया दक्षिणा ठेवावी. आता पंचवीस पैसे काही व्यावहारिक जीवनामध्ये आपण वापरत नाही, त्यामुळे तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा एक्कावन्न रुपये अशी सुद्धा दक्षिणा यथाशक्ती ठेवू शकता. श्रीफळावर हळद कुंकू अक्षता वाहाव्या. दुसरे श्रीफळ हातात घेऊन ओंजळीत धरून देवतेसमोर आपल्याला धरायचे आहे आणि भक्तिभावनेने कुलस्वामिनीची प्रार्थना करायची आहे. मी यथामती यथाशक्ती यथाज्ञानाने तुझी सेवा केली आहे, त्यामध्ये काही चूक झाली असेल तर क्षमा करावी. मी केलेली सेवा आपल्या चरणी रुजू व्हावी, तसेच मला निरंतर कृपा आशीर्वाद देऊन जन्मोजन्मी तुझी सेवा करण्याचे भाग्य मला दे, असे म्हणून तो नारळ वाढवायचा म्हणजेच फोडायचा व नारळाच्या शेंडीकडील कवटीमध्ये म्हणजे जिथे नारळाचे तीन डोळे असतात तर तिथला प्रसादाचा भाग आपल्याला देवीच्या समोर ठेवायचा आहे, पाच फोडी किंवा पाच तुकडे करून, आणि मग बाकीचा नारळाचा प्रसाद आपण घरातल्या सर्व मंडळींनी खायचा आहे, तो दुसऱ्या कुणालाही द्यायचा नाही. फक्त तुम्ही जे सर्वजण एकाच घरात राहतात, जे तुम्ही एकाच आडनावाचे आहात तर त्यांनीच फक्त तो नारळाचा प्रसाद खायचा आहे. तुम्हाला समजा ते खोबरं खायचं नसेल तर तुम्ही ते शाकाहारी जेवणामध्ये देखील वापरू शकता. नंतर ही ओटी सायंकाळ होण्यापूर्वी देवीच्या देवळात पोहोचवून मगच अन्न ग्रहण करावे. अशा रीतीने देव्हाऱ्यात कुलदेवतेची स्थापना झाल्यावर दररोज सकाळी स्नान संध्या करून सर्व देवांची पूजा करताना कुलदेवतेचेही पूजन करावे आणि प्रार्थना देखील करावी. देवपूजा नित्य नियमाने करावी असं मी तुम्हाला सांगितलं, पण त्यामध्ये सुद्धा एका विशेष सूचनेचं पालन आपल्याला करायचं आहे. ते म्हणजे सोयरसुतक असल्यास देवपूजा करू नये, विटाळाचा संपर्क देव्हाऱ्याला होऊ देऊ नये. घराची शुचिर्भूतता म्हणजेच शुद्धता राखण्यासाठी सोयरसुतक, विटाळ वगैरेसाठी घरामध्ये गोमूत्र शिंपडत जावं. धूपारती, कर्पूरारती यांनीसुद्धा घराची शुचिता टिकून राहते. कुळाचार म्हणजे काय? तर कुळाचार हे प्रामुख्याने कुळपरंपरेने चालत आलेले तसेच कुटुंब संस्थेवर आधारित असतात. कुळ म्हणजे गोत्र, कुळ म्हणजे घराणे. आपल्या घराण्यामध्ये जे कुळधर्म जसे पूर्वापार चालत आलेले आहेत तसेच ते करावेत. म्हणजेच लग्नकार्यांच्या वेळेस आपण ज्या ज्या देवीदेवतांचा मानपान करतो त्या त्या गोष्टी आपण अवश्य करत जाव्या. त्याचबरोबर वर्षभरामध्ये सुद्धा नवरात्र म्हणा किंवा षडरात्र उत्सव म्हणा या काळामध्ये सुद्धा कुळधर्म कुळाचार पाळला जातो. ते आपल्या घराण्याच्या परंपरेनुसार जसं आहे तसंच आपण करावं, त्यामध्ये अजिबात कोणताही बदल करू नये. मंडळी, आत्तापर्यंत या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घराण्याची माहिती नसलेली कुलदेवता कशी माहिती करून घ्यावी आणि एकदा की ती माहिती झाली की त्यांची नित्यसेवा उपासना कशी करावी, कुळधर्म कुळाचार म्हणजे नेमकं काय आणि ते कसं केलं जातं याबद्दलची सुद्धा आपण माहिती घेतली. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा पण महत्त्वाचा भाग की वर्षभरामध्ये आपण आपल्या कुलदेवतांच्या कोणत्या चार गोष्टी केल्या पाहिजे आणि आठवणीने केल्या पाहिजे ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण होईल, त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. कुलदेवता म्हणजे कुलदेवी आणि कुलस्वामी ही संकल्पना हिंदू धर्माचा अविभाज्य असा भाग आहे. कुलदेवता आणि कुलदेवीची पूजा जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते आणि त्यांच्या पूजेचा लाभ आपल्या वंशजांना सुद्धा आशीर्वाद स्वरूपात मिळतो. म्हणजे आपले पूर्वज कुलदेवीचं कुलस्वामींचं जे काही कार्य करत आले त्याचा आशीर्वाद त्यांना स्वतःला सुद्धा मिळाला आणि त्यांच्या मागच्या पिढीला म्हणजे आपल्याला सुद्धा मिळाला. आता आपण जे काही करू त्याचा आशीर्वाद आपल्याला तर मिळेल, शिवाय आपल्या मागच्या म्हणजे आपल्यापेक्षा लहान असणाऱ्या व्यक्तींना सुद्धा तो मिळून जाईल. त्यामुळे कुळदेवतांचे जे काही कार्य असतं ते करायला अजिबात चुकायचं नाही. यातली सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपल्या कुळदेवीचा आणि कुळस्वामींचा टाक जरूर असायला हवा. मूर्तीसुद्धा बरेच जण ठेवतात, काही हरकत नाही, पण टाक ठेवायला जास्तीत जास्त प्राधान्य यासाठी द्यावं, कारण मूळ पीठावर जायचं असेल तर टाक आपल्याला अगदी सहजपणे नेता येतात. मूर्तींचं काय होतं, मूर्ती आपण कशात ठेवणार ना असा प्रश्न पडतो, किंवा मग बांधून जरी न्यायचं म्हटलं तरी ते पालथे वगैरे होतील अशी भीती आपल्याला असते. तसं टाकांचं काय असतं, टाकांना आजकाल कड्या पण भेटतात, त्या कडीमध्ये आपण सर्व टाक ओवून मग पिशवीत नेऊ शकतो. किंवा तुम्हाला मूर्तीही बनवायची असेल तर तितकी काही अडचण नाही. पण टाकांचं महत्त्व जे आहे ते आपल्या या पोथी पुराणांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, किंवा आपण आत्तापर्यंत जी काही माहिती घेतली त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं की टाकांची निर्मिती बरोबर कुळधर्म कुळाचार या सगळ्या गोष्टी पाहून मगच करण्यात आलेली आहे. कारण टाक जर आपल्या देवघरात नसतील, त्यातल्या त्यात आपल्या कुळदेवीचा आपल्या कुळस्वामिनीचा टाक आपल्या देवघरात नसेल तर आपलं देवघर त्याशिवाय अपूर्ण आहे. येत्या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही अवश्य ते टाक बनवून घ्या आणि आपल्या देवघरामध्ये ठेवा. त्यानिमित्ताने सकाळ संध्याकाळ तुमच्याकडून त्यांची सेवा उपासना होत राहील. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे विवाहित महिलांनी देवघरामध्ये देवीच्या मूर्तीची स्थापना करा, कुलदेवीची दररोज पूजा करा आणि कुलदेवीचा दररोज एक माळ नक्की मंत्र जप करा. त्यात त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की ओम श्री कुलदेवताय नमः म्हणजे दे जो शब्द आहे त्याच्यावर आपल्याला जास्तीत जास्त भार द्यायचा आहे. दे शब्द थोडासा लांबट उच्चार करून आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपली जी कुलदेवी असेल तिच्या नावाने आपण उपवास देखील करू शकतो. म्हणजे मंगळवार किंवा शुक्रवार यापैकी कोणता एक उपवास देवीच्या नावाने आपल्या घरातील महिलांनी अवश्य धरावा. यातली तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या संपूर्ण कुटुंबाने वर्षातून एकदा तरी किंवा दीड वर्षातून एकदा तरी आपल्या कुळदेवीच्या आणि कुळस्वामींच्या मूळ पीठावर अवश्य जाऊन यावं, त्यांचं दर्शन करावं. शक्य झालं तर तिथे गडावरच आपण जागरण गोंधळ करू शकतो. म्हणजे जसं आपला कुलधर्म आहे, कुळाचार आहे, त्यामध्ये समजा आपली कुळदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आई आहे तर तिचा गोंधळ तिथेच करून देत असतील तर तिथे करा, नाहीतर मग घरी आल्यावर करा. त्याचबरोबर समजा कुळाचे स्वामी उदाहरणार्थ खंडोबा महाराज आहेत तर तुम्ही गडावर सुद्धा जागरण दिवट्या करून येऊ शकता आणि तुम्हाला घरी करायचं असेल तर घरीही करू शकता. म्हणजे काय होतं, त्यानिमित्ताने तुम्ही तुमचे जे टाक बनवलेले असतात देवघरामध्ये ठेवतात तर तेही त्यांच्या भेटीला तिथे घेऊन जाऊ शकतात. आपल्या घरातल्या कुळदेवीच्या आणि कुळदेवाच्या टाकांची भेट आपण मूळ पीठावर करून आणली असा त्याचा अर्थ होतो. त्याचबरोबर चौथी गोष्ट ही की चैत्र महिन्यामध्ये त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये मंगळवार किंवा शुक्रवारचा दिवस पाहून आणि शारदीय नवरात्रीमध्ये पाचव्या माळेनंतर तुम्ही देवीची ओटी कधीही भरू शकता. म्हणजे अशा पद्धतीने वर्षभरातून आपल्याला तीन चार वेळेस तरी देवीची ओटी भरता येते. एकतर चैत्र महिन्यामध्ये, एकतर श्रावण महिन्यामध्ये, शारदीय नवरात्रीमध्ये. आणि समजा तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे उपवास करत असाल तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला शुक्रवारी देवीची ओटी भरता येईल. आणि उपवास नसेलही करत पण मग मार्गशीर्ष महिना हा देवांचा महिना म्हणून ओळखला जातो, तर मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. अशा पद्धतीने चार वेळेस देवीची ओटी, एक वेळेस म्हणजे वर्षातून एकदा कुळदेवतेच्या मूळ ठिकाणी जाऊन यायचं, त्याचबरोबर घरातल्या महिलांनी कुळदेवीच्या नावाने मंगळवार किंवा शुक्रवारचा उपवास धरायचा. पुरुषांना उपवास धरायचा असेल कुळस्वामींच्या नावाने म्हणजे पुरुष देवतेच्या नावाने, तर मग तेही समजा खंडोबा महाराज असतील तर त्यांच्या नावाने रविवारी तुम्ही उपवास धरू शकता. आणि आधीची गोष्ट सांगितली की आपला देव्हारा कुळदेवीच्या आणि कुळस्वामींच्या टाकांशिवाय अपूर्ण आहे, तर तेही आपल्या देवघरामध्ये ठेवणं अनिवार्य आहे. तर या सगळ्या चार गोष्टी आपण वर्षभरात करत राहिलो तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो. ज्यांच्याकडे आधीपासूनच टाक आहेत आणि ते जर खराब झालेले असतील, भंगलेले असतील किंवा माशी लागलेले असेल तर त्यांनीसुद्धा चैत्र नवरात्रीमध्ये ते अवश्य बदलून घ्या. कारण चैत्र नवरात्रीमध्ये बरेच जण आपले जे टाक असतात ते नवीन करून घेतात, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर घरी आणतात. तर याही गोष्टी तुम्हाला करता येतील. त्याचबरोबर ज्यांना टाक बनवायचे आहेत म्हणजे कुळदेवता माहिती आहे, कुळाची स्वामिनी, कुळाचे स्वामी सगळं काही माहिती आहे, पण नुकतेच तुम्ही विभक्त झालात आणि तुम्हाला टाक बनवायचे आहेत, तर जेव्हा तुमच्या मुलांचं लग्नकार्य निघतं ना ते त्यावेळेस तुम्ही ते टाक बनवून घेऊ शकता. अशा पद्धतीचे नियम तुम्ही पाळा. यामुळे काय होईल, तुमचं संपूर्ण कुटुंब सुखी समाधानी होईल, घरामध्ये कुणाचाही वादविवाद होणार नाही, त्याचबरोबर अन्नाची नासाडी होणार नाही, सर्वांना संतती सुख लाभेल, त्याचबरोबर नोकरी व्यवसाय यामध्ये सुद्धा काहीच अडचणी येणार नाही. म्हणजे ज्या ज्या गोष्टी तुम्ही आत्तापर्यंत भोगल्या की माझ्याच नशिबाला हे का, पण एकदा तुम्ही कुलदेवतेच्या सेवेला लागा, तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला कुलदेवतेच्या आशीर्वादामुळेच प्राप्त होत असतात. ज्या काही चांगल्या गोष्टी, चांगलं सुख आपण उपभोगतो तर त्याचं कारण हेच आहे की ती लोकं कुलदेवतेला कधीही विसरत नाही आणि कोणत्याही प्रकारचं वाईट कार्य करण्याची कुबुद्धी आपल्याला होत नाही. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.